आई ग, दोघा मम्मी खाते ना, दोघं मस्तपैकी मोबाईल समोर घेऊन असा. या पप्पा खुश हो, पप्पा मनांचे असतात. पाडून टाकू आता, वाट लावू तुमच्या किशनची.
पाडून टाकू <laughs> म्हणून
मी काय बोलतो, पीछे जी का हॉटेल है, आगे जाओ, हम पीछे रुकते.
नाही म्हणून मी हाफ पॅन्ट घालून आलेलो, फुल पॅन्ट घालायला लावली.
आता तुमचे आता तुम
मस्त इथे फार्म हाऊस वर ब्रह्मकमळ ना,
हा मग अशी कली होती, आता फुलला.
आता फुल झाला.
मी तर पहिल्यांदा बघितलं.
पंकज मामा, पंकज
मम्मी आपण बघले ना ग?
हा
मामा पहिले बंद होता तो
तुम्ही बघले का? मी नाही बघला.
आता उघडला तो.
मी पण पहिल्यांदा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे
पाहून
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर
तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आजची मॉर्निंग आमची होते ती म्हणजे महाबळेश्वरमध्ये.
महाबळेश्वर मध्ये.
आणि मामा बोललेली ना, आज तुम्हाला माहित होईल का आम्ही कुठे आलो.
आज माहित होईल कुठे आहोत
आता आम्ही कुठे राईड ट्राय करतात बघा, माव पण असेल त्या राईड मध्ये.
ये. आणि आम्ही आज कुठे कुठे जातो ते पण आम्ही दाखवू.
दाखवू
आणि टुटू शेठ सकाळ सकाळ बसलाय जेवायला.
आणि नंतर आम्ही अजून
पंकज मामा,
हा
कुठेतरी जाऊ, तो पण गेस करा, तो पण आम्ही तुम्हाला
आम्ही कुठे चाललो ते तुम्हाला नक्की समजेल.
हो तुत्तू शेठ, ओ तुत्तू शेठ,
त्याच्यात दिलेला आहे. तर मम्मी गेल्या कामाला आणि भरवायचं काम दिलं मला मला मला
माऊला <laughs> तुला का?
तिला.
अच्छा तुत्तू शेठ, वा
सकाळी सकाळी नाश्त्याला बनवले अंडा ब्रेड, अंडा पाव आणि अंडा ब्रेड.
अंडा पाव, अंडा पाव, अंडा ब्रेड आणि
आणि अंडा ब्रेड अजून होत आहे वेगळावाला, डीपवाला.
वेगळावाला होतोय.
वेगळा आणि दुस- आणि दुसरा पण पण
आणि वेगळा टाईपचं पण
येस,
तुला वाटलं का
तुम्ही बघा.
काय पाहिजे तुला?
डॅडीच्या
काय पाहिजे टुट्टूला?
यम यम
भुर्जी पाव.
भुर्जी पाव पाहिजे.
भुर्जी पाव पाहिजे.
सो चलो, आम्ही बोललेलो सकाळ सकाळ आम्ही इथे चहा पिऊ. आमचा चहा का अजून झाला नाही, पण पहिले नाश्ता करायला बसलो.
हा सगळ्यांना एवढा भुका लागल्या आणि सगळी जात तो खायला जाते, खायला जाते, घेते येते, घेते येते किचन मधून.
चला चहा पण ठेवा नंतर.
ऍक्च्युली रोड
हो आता लगेच चहा ठेवते.
येस.
अरे
अरे मोबाईल ठेवणार रे.
अरे मम्मी, तुझी मम्मी माझ्यावर चिडलेली, सोनाला मोबाईल कशाला देते.
अरे टुट्टू शेठ, मामाच्या नावाने माऊनीच खाला अख्खा पाव.
बर बर बर
एक पाव घेऊन ये मस्त.
आवाज बघ कोंबड्याचा.
कोंबड्याचे आज करू गेम.
आणि खाऊ आणि मस्त त्याला खाऊ मस्त आपण.
हम्म
हा चलो, दीदी स्पेशल आलेला आहे ब्रेड.
अंडा ब्रेड,
आणि जय भाऊंची पण मॉर्निंग झालेली आहे. Good morning. सकाळ सकाळ नाश्ता.
<laughs>
तुम्ही काय खाला?
अंडा ब्रेड. भूक लागले.
अंडा ब्रेड.
हा मस्त लागते खाऊन बघा, टेस्टी टेस्टी झाला.
काय बोलते,
मामा
तिने दोन ताटले ठेवले खायला.
बनवलाय कशाला, खायलाच ना.
तिने दोन,
एवा
आहे ना.
अग बाई अगो बाई, तिने दोन पॅन ठेवल्यात मस्तपैकी फटाफट फटाफट.
गरम
मस्त मस्त गरम आहे.
गरम आहे माझे हात धुते.
ब्रेड कोणाला लागतील काय ते?
हा मला जा तिकडे रासबेरी तोडून
हम्म.
वाव, खा आता तू सोना.
आणायला.
मस्त लागतंय ना?
तो गाईज, मी चालले रासबेरी आणायला.
हम्म.
आमचा नाश्ता वगैरे झाला आणि मस्त ब्रेड ऑमलेट खाल्लं आणि लगेचच केली जेवणाची तयारी. आणि इथे मी बनवायला घेतलंय, इथे मी बनवायला घेतलंय
कोलबीचा वाटोला.
प्रॉन्स बिर्याणी करायचा आज बेत आहे, त्यासाठी दिदू फिदू
मी आज लेट आंघोळ केली आहे, पण कालचेच कपडे घातलात.
लेट केली ना बघे.
आम्ही जेवल्यावर घालू, कारण की आम्ही नवीन घालणार आहेत ना, मग नवीन जेवताना खराब होईल.
हां, घाण होतील म्हणून.
वॉशिंग गो.
आणि प्रॉन्स बिर्याणी आणि भरलेले पापलेट ना, भरलेले पापलेट कर काय आलं गं, भरलेले पापलेट करणार आहोत आम्ही. आणि हा दीदीने घातलेला आहे किचनमध्ये पसारा.
आम्ही सोना रोबोट फिरवले
आणि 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 इथे कपल्स परत एकत्र.
आणि आणि बाहेर मस्त पाऊस पडून गेलेला आहे.
पाऊस पडलाय ना दिदू, कसे कपल्स बसलेत मग लव बर्ड्स.
हा,
असं नाही का? आमचा बाबा बाबाला आई आमची अशीच बसते, बसते तुमची बा- बाबाला आई का
नाही बसत. अरे यार सोना, या काय सोना, काय रेनकोट घातलंय का?
इग्लू.
इग्लू काय
रेनकोट.
रेनकोट
कपडे
बाहेर पाऊस पडते म्हणून का?
सगळं ब्लॅक ब्लॅक झाले.
ही अंधारी मटण बसते बघा.
बघ, कपडे
आमचे कपडे नंतर जेवताना घाण होणार आहेत ना.
बघ, केस सुकले पण बघ.
हा, तू भिजलीस का?
हा. बिल्ली पण
भिजली पण
कापाला.
थांब ना, खाऊ दे ना मम्मीला. आई ग, दोघा मम्मी खाते ना, दोघा मस्तपैकी मोबाईल समोर घेऊन असा.
आवाज वाढवले.
या पप्पा खुश हो, पप्पा मनांचे असतात.
मी दाखवतो तिला. आपण कसं आपण कसं लहान मुलाला जाऊन दाखवतो, बघ बघ बाबा, बघ बाबू बघ, सर तिला दाखवतो मी.
बाबू
काय दाखवतात माहितीये का?
काय
कशी कशी बायको सगळ्यांना पोच.
असतो.
सोना काय करायला घेतले बाबू? सोना
अरे पाऊस गेला.
याच्यात याच्यात जांभूळ टाकला ग्लासमध्ये, त्या चिमटाला पकडून आणि तिकडे मम्मीला मम्मीला देऊन येते.
इथे पावसाची मजा घेताना ताई आणि भाऊ. ए ते बघ कोंबडी बघ सोना, दीदी कोंबडी बघ, ती बघ किती मोठी आहे ना.
हा.
आम्ही मस्तपैकी दुपारी जेवलो, बिर्याणी केली, प्रॉन्स बिर्याणी, पापलेट फ्राय, कोलंबी फ्राय आणि अजून काय होतं आम्ही?
आणि मसाला कोलबी
हा, मसाला कोलंबी होती.
तुम्ही तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये
अरे माऊ,
अरे जल्दी बोल, कल सुबह.
मावा, आपण ब्लॉगच नाही बनवला शकत ना
हा.
बाहुबली.
तर,
अरे हा रे, कारण आम्ही जेवलो, आम्हाला एवढी आलस आली का जाऊन डायरेक्ट झोपलो.
कारण की आम्ही पाटीच्या ब्लॉग नव्हता बनवला.
डिडो. हा,
आणि वा- आणि आता सकाळी पण इथंच ये-
तू सकाळी कसं गपचूप गपचूप चहा पिलास? हा?
इकडे इकडे जीव अर्धा अर्धा झाले.
अरे माझं टुटू शेट जेवतो ना
मी पण
हे या का तुम्ही?
मग.
ठेवते.
हा, सोना पण जेवते, टुटू शेट पण जेवतो.
मम्मा, मला पण बरं.
संध्याकाळचे साडेसहा वाजल्यान आम्ही आता आम्ही निघालो शॉपिंगला.
अजून अजून एक तास झालं.
<laughs> हा, कारण जिजू आणि हे गेल्यात अं, कोंबडी कापायला, कोंबडा कापायला.
कोण?
कोकोचा आता मर्डर.
हा ना, तो चाव चाव करतोय.
हा, चाव चाव करके.
चल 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 बाबू.
इकडे बघ काय
आणि ते दीदी पण रेडी, पिवला बेडूक झाले.
तिथे बोल ये ये सांग या सांग या बोल या.
एवढ्या माकड शायनिंग का मारते?
कोणासारखी?
माकड सारखी शायनिंग का मारते रे?
ना हा या काय जगमगा ना मला बघा.
हा टुटू
आणि तू कसे हे कपडा घातले, ड्रेस घालता पण ड्रेस.
टुटू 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 पप्पी तर घेऊन द्यायचं आगाव.
चल चल, बंद कर तुझी भानकच बंद कर. सांगू का पप्पाला हे काय केले घालायला ते डॅडीने?
तू बटन असं कोण लावले बघ.
ह्या दोघी नुसत्या भांडत असतात.
हा,
आणि इथे भाऊ पण रेडी आहेत. हाय. आणि हा ब्रह्मकमल
चल कुठे नीट लावतो.
ह्यो फुलेल कधी?
हे इकडे बघ, तुला काय दाखवू का?
आज रात्री. हा ब्रह्मकमल
गुड्डूला बघ, पंकज भाऊ कपडेच नाही घेऊन दे, ती बारीकपणाचं कपडा आता घालायला लागली.
कसे पांचट, कसे पांचट
दे दे मम्मी मम्मी
असू दे.
मेकअप केले.
नाही बघ, पांचट पोर बघ, जोकर बनली बघ कशी जोकर.
<laughs> कशी पाच <laughs>
जगामगा ना मला बघा, जगामगा ना मला बघा.
मला बघा.
दे, मी कशी दिसते दाखव.
माझं नाव
दिसते सांगा ना कशी दिसते मी.
जाणार.
घे लवकर घे लवकर घे.
अरे मम्मा, आता मी कशी दिसते?
हा बस.
बघू बघू सोना कशी दिसते.
पांचट माल,
तुला बोल, मी कशी दिसते?
अरे वा वा वा, मस्त.
मामा बोल.
आणि ताई, ओ हो, तू काय चालले?
लग्नाला.
अरे पण आता रात्र झाले काय ना. पण ते बघू इथं गोल गोल फिर ना तू पण आमच्यासारखी गोल गोल गोल.
सोनाली रडते.
ई मस्त चिकणी चिकणी.
मोठा करते मम्मी, काय बेबीचा पोट मोठा
भाऊ
<laughs>
करते.
बहिणीच सेम हेअरस्टाईल केले बघ.
हा
होय पाने पनू
अय बा अय पण ते भाऊ भाऊ आणि बहिणीने सेम हेअरस्टाईल केले.
हा सेम एकदम.
<laughs>
तुमचे केस मोठे.
पनू.
आणि जुजू आणि हे आलेले आहेत, एंट्री झालेली आहे.
आय ग पोऱ्या माझ्या बुकू लागले.
मग नाही हो बघा या काम बरोबर आहे.
तू तुला बुकू लागले. चला चला मार्केट बंद होईल.
अकरा वाजल्यापासून तयारी करता हो तुम्ही.
का फिरायला आणले?
अकरा वाजल्यापासून तयारी करता.
बघू हो, बघू हो.
वजन केला एक एक किलो होईल बोलला.
आय ग
हा आमची सोय
या काय आहे?
याची का
अच्छा ओ आणि आता जायचंय हो.
मग चला, आज आमचे तीन स्पॉट स्किप झाले कारण वातावरण थोडा खराब होता.
अरे यार मग ते तीन आपण उद्या करूयात.
उद्या उद्या करायचं आता.
हा करूयात ना. हा नाही तर असं वाटलं हल्ली का आम्ही सगळे.
आता तुला महाबळेश्वरचं मार्केट दाखवतो.
अगं बाई. आणि ही माझी प्रिन्सेस. हाय, बघू तुझी हेअरस्टाईल. हेअरस्टाईल ओ वाव.
हा
मी कशी दिसते?
डिडूची बघू सोनाची हेअरस्टाईल. वाव. डिडू आणि सोनाची हेअरस्टाईल कशी वाटते ती कमेंट करून नक्की सांगा.
फक्त सोनाच्या दोन्ही साईडला तुम्हाला वाटलं असेल गोल आहे, पण गोल नाही.
हार्ट आहे, हार्ट शेप.
कधीपासून आवाज देते ना?
हा ती मम्मी आहे, ती डॅडींसोबत गेलती.
का
<laughs> आवाज का ती डॅडींसोबत गेलती.
डॅडींसोबत होती? अरे देवा, मग मी अख्ख्या घरात आवाज देते तुला.
आणि अशा प्रकारे आता आम्ही रजा घेतो आणि फोन ठेवतो. सगळ्यांच्या अकाउंटला दहा दहा हजार रुपये जीपे मार. आणि आजची शॉपिंग आमची जय भैयाकडून.
चला.
आमची आजची शॉपिंग जय भैयाकडून.
आम हे लोकेशन आपण रात रात्री आपल्याला दाखवायला भेटला नाही. आम्ही जिथे स्टेला आहोत तो बघा लोकेशन एवढा भारी आहे ना.
आणि आजची आमची आणि आजची शॉपिंग आमची जय भैयाकडून.
<laughs> डन. आणि खूप भारी आहे, म्हणजे इथं भारी वाटतं ना आम्ही बसायला, एकदम शांत आणि मस्त.
जागा पण मस्त आहे खेळायला. सगळे झोपलेले आणि आम्ही इथे नुसतं जिपला खोलून आता नाचत होतो.
<laughs> आज पण आपण नाचू. ये ये.
माझी एकदम शॉर्ट स्कर्ट आहे, तशी मावची पण शर्टच आहे, फक्त फ्रॉक आहे.
हा बघितलंय बघितलंय.
बघा. अच्छा.
हा
सो चला आता आलो ते म्हणजे महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये
फायनली पोहोचलो.
पोहोचलो. आता वाट लावू काय?
वाट लावू
सगळा सगळा महाबळेश्वर घ्या, पाडून टाकू.
पाडून टाकू आता.
वाट लावू तुमच्या किशांची.
म्हणून
मी काय म्हणतो, जिथे जिथे हॉटेल आहे आगे जाओ, हम पीछे रुके.
नाही म्हणून मी हाफ पॅन्ट घालून आलेलो, फुल पॅन्ट घालायला लावली.
आता तुमचे किस्से फाटणार आहेत.
आम्ही
कांडी आधीच फाटल्या.
आधीच फाटल्या पॅन्टी.
आधीच कैचा मारून आलो.
तरी आम्हाला सांगायचं नाही.
आम्ही अजून फाडू त्यांना.
हो.
भाऊ यांना जाऊ द्या पुढं, आपण मागे थांबू.
फक्त नाही, फक्त बघा ना या, फक्त बघा ना या.
तिने
आम्ही बघून गेल्या, आम्ही आता शॉपिंग साठी आले आहोत.
अच्छा, सो
तू पोचल्या बसल्या माऊ मला ज्यूस घेशील बघ, घे चल बाई.
हा,
तुमच्या मागे मागे आम्ही राहू, तुम्ही पुढे पुढे चला.
पुढे पुढे चला. महाबळेश्वरचा फेमस मार्केट बघूया आता काय काय आहे.
हा, सगळं आहे, फक्त घ्या.
फक्त घ्या काय.
मम्मी मम्मी
यांची झाली ह सुरुवात आता,
यांची आता स्टार्टिंग झालेली आहे.
सुरुवात झाली.
आपल्याकडे पण दोन.
सुरुवात कपड्यांपासूनच केली भाई, कपड्यांपासूनच.
मम्मी हे बोलतात
चला, टाइमपास चाललाय.
जा मम्मीच्या हाताला, जा मम्माच्या.
हा?
तुमच्याकडे फक्त एक तास आहे, एक तासान काय करायचं आहे ते करा,
टार्गेट बरोबर आता आठ ते नऊ.
नाही तर पप्पांना ठेवू एक गाडी.
हा ना, आम्ही जाऊ पुढं.
<laughs>
चला पुढे, चला पुढे बघा.
ए आवरे, काय घेतलं बघू? शोन आहे शोना माऊला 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 शोना माऊला माऊला. खतखत चला, खतखत चला. मस्त लागतो ना? मस्त ना?
जत्रेतला चांगला ना लागत, जत्रेतला नुसतं पान चाट पान.
हा,
ए दे गं मला पण.
महाबळेश्वरचा मेन मार्केट पूर्ण गजबजून भरलेला आहे. भरपूर पब्लिक आहे सोना इकडे हो, भरपूर पब्लिक आहे, खूप पब्लिक आहे. आणि काय
तुम्हाला काहीतरी सांगू का? पाऊस पड पाऊस आहे, पाऊस पडला दुपारी तरी एवढी पब्लिक बोलून.
<laughs>
I don't know what this.
चला मम्मासा गेली पुढे.
वाव सोना, काय बात, बघू बघू बघू.
<laughs> आवरे
हातात हातात पकड, हातात पकड, पडल.
तुटू टुटू कडे बघा.
थांब, पकड पकड, पडेल नाही तर पकड.
काय पोटॅटो नको ना?
पोटॅटो
अरे लागली.
तो पण त्याच्याकडे. आम्ही आलो घरी, म्हणजे शॉपिंगला आम्हाला जास्त वेळ दिलाच नाही, लगेच धरपरीत फरफरीत करला. तुझं मम्मी
नाही, त्याला आता गोव्याला आपली शॉपिंग करून देणार आहे.
<laughs> सगळी म्हणजे
बोलताना तुमचं पैसे संपू नका, आम्ही गोव्याला नेऊ.
गोव्यात स्टफ पापलेट
कालपासून तशीच.
तो कपड्यावर दया करते मम्मी तिला.
अरे नाही, ते पिवळे कपडे अका उडला, अका उडला टिंगले ना, मग तुम्ही परत धुतलं.
नाही, मी सगळं घालायला तरीपर्यंत जेवण बनवी तर बसू घाल मिनीच तुला.
अच्छा, आणि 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 मी बनवले स्टफ पापलेट
पापलेट फ्राय.
तुम्ही
<laughs> दीदीने.
नशीब तुम्ही यायला मधी.
क्रेडिट ठेवायला काही टाइम नाही लागत.
आणि पप्पांनी इथे घेतलाय गावठी कोंबडा.
ते पण घ्या ना. एक नंबर.
या. पप्पा त्याची कात्री सोलली मस्त. पप्पांनी साफ केला घरातच कापून आणल्यावर. आणि आता ताव मारी संघटना होणार आहे.
काय
काय बेटा?
ती बाहेर होती, दाखव ताव मारी संघटना.
काय काय
भिजत ग एवढंच.
म्हणजे अजून सध्या थांब, निंबूत पोचलं ना, अजून पाणी पण नाही पिलं.
हा, आम्ही आताच पोचलो. डायरेक्ट जेवणाची मम्मीने घेतले का? मम्मी, कोंबड्या तू बनवशील?
मी बनवणार आहे, पण तावमारी संघटना पहिली दाखव. पहिली वन टू न तिकडं थ्री फोर.
थ्री फोर तावमारी संघटना. खाने का, पीने का, सोने का.
कसा काम
काय टुट्टू? खाने का.
खाने का, पीने का और सोने का.
सोना डायलॉग मार.
खाते पीते सोते,
खाते पिते डिराकते, खाते पिते डिराकते.
खाते पीते सोते.
पण ते कपडा मागला त्याचा.
सगळं आंब्यान माखवले त्यांनी.
अच्छा.
मस्त इथे फार्म हाऊस वर ब्रह्मकमळ ना,
हा, मग अशी कली होती, आता फुलला.
आता फुल झाला.
मी तर पहिल्यांदा बघितलं.
पंकज मामा, पंकज
मम्मी, आपण बघले ना
हा
मामा, पहिली
मी बघले.
त्यांनी बघले का? मी नाही बघला.
बंद होता तो.
आता उघडला तो.
मी पण पहिल्यांदा बघितला.
तुम्हाला बघायचं असा तिघीची तिघी ना करा आरती त्यासाठी सांगतो.
मी पण पहिल्यांदा बघितलं. मी एवढ्या वेळा आले इथे.
चला आरती चालू आहे. काय बोलते?
मी एवढ्या वेळा आले इथे, पण मी ना ह्यो फुल पहिल्यांदा बघितलं.
हा मस्त. आता माऊ आरती करते बघ.
ये ना माझे पिल्लू, ये ना तू ना.
मम्मी, त्याला टिकली लावू का? मम्मी, टिकली लावू फुलाला?
डॅडी कोणाचे? डॅडी कोणाचे?
मम्मी, टिकली लावू फुलाला?
नाही नाही
ये साईडला पाणी येत हाय ते बघ कच्चा
नाही ना.
बाप्पा करायला लावलं बघ.
बाप्पा.
सोना पकड, सोना अशा पकड.
सुखदेव कर, सुखदेव कर,
दीदी हात घाण येत ना.
जा कर आरती कर बाबू, आरती कर, आरती कर.
मैं तो आरती उतारू रे.
कर कर ओ भाऊ,
आई ग
ये
कर आरती.
माझी पोर.
कर आरती कर, आरती
कर बेटा, कर कर.
सोना कर, सोना
कर, हळदी कुंकू टाक. अरे लाजली ती.
लाजली ती.
लाजली ती.
तिने आ केला म्हणजे ती लाजली.
लाजायचं नाही, लाजायचं नाही. ती बघ मम्मी कसं करते बघ.
दीदी, हात तू हा हँडवॉश कर जा, हँडवॉश कर जा.
हे
कसंच मागले ते
जेवली ना मग हँडवॉश कर जा.
हँड वॉश करून ये जा.
मैं तो आरती उतारू
आया ग, सुखदेव करते बघ. हे
हे घे ना, कोण आरती
रे.
इकडे पाया पडते.
करतो?
पाय मग सुखदेव कर, सुखदेव कर,
सुखदेव कर, सुखदेव
सोना कर, सोना
सुखदेव
कर, सुखदेव कर, सुखदेव कर,
कर आरती कर.
सुखदेव.
सुखदेव,
सुखदेव काय, सुखदेव काय,
सोना कर. हा
सुख देव नाही, सुख दे.
सुखदेव कर ना, सुखदेव. हे बघ, हे पाया पडा, पाया पडा, चला चला.
काय बघता हो?
असं कसं करतो ना?
आतमध्ये बघा ना कसं असतंय
पहिल्यांदा बघितलं ना, जरा त्याला निरीक्षण करू दे ना.
ना.
असं- असं. सुखदेव कर,
ये रे भैया.
आता मी ना आरती केलेली आहे, कोणीतरी पकडा.
हा <laughs> काय
सुखदेव कर.
सुखदेव ए सुखदेव करते बघ, सुखदेव कर.
बघू सुखदेव कर बेटा.
कर सुखदेव कर.
सुखदेव कर, सुखदेव.
हे बघ मी करते.
पाया पड.
हे दीदीने केला, आता तू कर. आता टुट्टू.
तीन वेळा पाया पडल्या तर जबरदस्ती तुम्ही सांगता. कसा पडेल तो?
आता टुट्टू, आता टुट्टू.
हा.
दे.
सुखदेव कर, सुखदेव कर, सुखदेव कर.
आता कुठं नेलं लागेल लावाला का नेलं का जीभ दारणावाला त्याच्या
अरे वा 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 वा. अच्छा सुखदेव कर.
आता तू कर.
कर कर कॉल ना अको.
टिकली लाव ग, तो टिकला लावायला सांगते.
टिकली लावू?
हा, लाव लाव थांब, तो लावते थांब.
दीदी असं पकड.
घे लाव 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 लाव.
थांब.
तू नको तो लाव, लाव टिकला.
मी मी टुट्टूच्या मी टुट्टूच्या टुट्टू टुट्टू. आले वा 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 वा.
टिकली लावते बघ, लाव लाव
तो दिवा घ्यायला जातो बमजा.
लाव.
ए मम्मा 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 सुखदेव.
एक नंबर झालं, एक नंबरच पण बोर.
ए मला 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 टिकला लाव, मला मला.
अजून कॉलर बसतो.
हा यच.
आय त्याचा त्यानेच लावला.
आंबा बाया, आंबा बाया,
अच्छा टिकला लावतात. सुखदेव पण असं केला तीन वेळा. आता टिकला कुठे लावली बघ.
<laughs>
आंबा बाया.
ये अभी मदर इंडिया की हाथ की टेस्ट. मम्मी टाक.
हम्म. तो ना सुका चिकन आहे.
सुका ह्याच्यात कोंबडा घालणार.
हम्म. हा.
<coughs> कोंबडा ठसका लागतो बघ. हम्म, नंगी.
सुक्का वाला, सुक्का वाला.
हा.
इधर कोंबडा आहे का?
<laughs>
आणि सुरुवात पाठवा सुरुवात नाही.
बाबा ठसका जातो. मस्त असं झणझणीत हा का मम्मी? हे बघ असं झणझणीत.
हम्म.
<laughs> आशी.
लाल भरत करू का जिभेला लाल करू?
<laughs> लाल भडक फक्त दिसायला राहून दे, खायला नसून दे. सकाळच्या नाश्त्याची सोय आधीच करून ठेवले. बाबा जाम ठसका जाते.
झाला का?
ही जांभूळ.
अलग ही मसाला आहे ये.
कंचा अलग म्हणजे?
यो मसाला हम्म, महाबळेश्वर मसाला होता.
अच्छा, महाबळेश्वरचा का आपला नाही हा?
हा भेट आहे, पण त्यांची भेट दिली त्यांनी, मग त्याची टेस्ट बघू ना.
अच्छा, भेट आले का?
हम्म. साखला मसाला दिलाय का त्यांचा?
स्पेशल महाबळेश्वरचा मसाला
हा. त्याच्यामध्ये खोबरा, लसूण, कांदा अख्खा.
सगळा. आणि इथे खोल
ज्वारी बाजरीच्या भाकरी.
ज्वारी बाजरीच्या भाकरी. आम्ही तिकडच्या यायला भाकरी रेडी होत्या नाही का मम्मी?
हम्म. त्या पाणी लागले त्याला.
त्या आता शेण ओतला ना तो गरम गरम हे करू.
गरम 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 गरम.
चला मम्मी पटापट बनव खायला. आई ग, नाकाला खाजेवायला लागली. मम्मी मस्त झणझणीत झाला पूजा का मस्तपैकी बनव, तोपर्यंत आम्ही बाहेर बसतो.
हम्म.
ओके.
ओके.
हवेशीर थंड हवेच्या ठिकाणी आल्यावर हवेची मजा घ्यावी नाही का?
हम्म. रूम बंगल्यान कसला मोठा बंगला, सगळे नक्की बाहेर बसले.
<laughs> हो.